तर मित्रांनो, आता झाडांना पाणी घालते आई, पण एवढा ऊन आहे
आम्हाला
का?
मध्ये नको.
So hello guys, welcome to my new blog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदरशा संध्याकाळी आणि खूप दिवसांनी ब्लॉगला सुरुवात केली आणि डायरेक्ट सुरुवात आपल्या कोकणामधूनच करते आहे. मी आपल्या शेतामध्ये काही कामानिमित्त आलेला होता गावाला मी. तर संध्याकाळी आलो मी 10 वाजता. तिथून मग आज जरा बाहेर जायचं होतं, बाहेर वगैरे जाऊन आलो आणि आता आलो आपण डायरेक्ट शेतावर. तर आई पण आले सोबत. आई जरा पाणी घालते झाडांना, तर पाणी आणण्यासाठी ती पलीकडे गेले रस्त्याच्या आणि आपण आलो शेतामध्ये. बघू शकता पाठचा आजूबाजूचा परिसर आणि गावाकडची संध्याकाळ एवढी भारी आहे ना, खरंच खूप चांगलं वातावरण झालं आहे सगळं. हे बघा, आपली आंबे झाडे लावलेली किती आहे आता उंच झाले ते. आता यांना पाणी घालायचं आहे. तुम्ही गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला असेल, त्यामध्ये डिटेल्समध्ये आहेत झाडं कुठले कुठे लावलेली. आता त्यातली बहुतेक तर झाडं पावसामुळे इथे सगळीकडे पाणी भरतो. आज एवढा पुढचा परिसर आहे त्यामध्ये सगळं पाणी भरतो, म्हणून इथली 3-4 झाडं सगळी मेली की आहे ती एवढीच जी दिसत आहेत तेवढीच आहेत. आता बघूया ही तरी वाढत आहेत का. वाटलं या वर्षी तरी मोहर वगैरे येईल आंब्याला, पण पावसामुळे सगळं वातावरण चेंज झालं आहे. तर मित्रांनो, काल आलो आहे मी गावाला. अचानक भयानक प्लॅन झाला. विचार केला की येत्यावेळी शूट करतो आपला मोटो ब्लॉग वगैरे, पण जमला नाही तेवढा, कारण ऊन ऊन खूप होता. तरी पण 4 वाजता निघलो तरी पण ऊन खूप होता आपल्याकडे पनवेलवरून येताना. म्हणून मग आलो पालीमार्गे आलो, जरा बरं वाटलं पालीमार्गे. कसं रस्त्याला गाडी पण नसते जास्त आणि सावली पण असते रस्त्याला, म्हणून खूप भारी वाटलं पालीमार्गे येऊन. नंतर पोचलो काहीतरी मी घरातनं निघलो 4ला आणि इथं पोचलो 8:30ला वगैरे. मध्ये ट्रॅफिक पण होती, मानगावची ते ट्रॅफिक भेटली, पण जरा रात्रीचा प्रवास उलट भारी वाटतो उन्हाळ्यात. आज पण जरा दिवसभर इकडे तिकडे फिरत होतो, म्हणून काय ब्लॉग वगैरे शूट नाही केला. तर आता आलो शेतामध्ये. तर 2-3 दिवस आहे अजून गावाला, नक्कीच 2-3 दिवस ब्लॉग तर येणारच आपले. म्हणून चॅनलवर कोण नवीन आला असेल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. आणि आत्ता ब्लॉग आपले स्टार्टच राहतील.
चला, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त तुम्हाला झाडं वगैरे दाखवतो, पण नेक्स्ट ब्लॉग आहे त्यामध्ये तुम्हाला नक्की मी आंबे काजू वगैरे सगळं दाखवायचा प्रयत्न करेल. बघूया गेल्या ब्लॉगमध्ये आपण जे आंबे वगैरे बघितलेले गावाला ते आता पिकलेत का ना पिकले, किती मोठे झालेत, त्यातले किती राहिलेत, किती वानर खाऊन गेलेत काय माहीत. तर आत्ता मी आहे मामाच्या गावात, म्हणून काय इकडे आंब्याची झाडं वगैरे नाही तेवढी. तर जेव्हा आपल्या गावाला जाईल वर तल्याला तेव्हा नक्कीच तुम्हाला दाखवा शेतामध्ये जाऊन किती आंब्याची झाडं वगैरे आहेत ते. बहुतेक उद्या सकाळी जाईलच, म्हणून ब्लॉग बघत राहा. बघा आता मधीच वारा पाऊस झालेला आपल्या गावाला 2-4 दिवसापूर्वीच. तर काट्या बांधल्यात आईने सपोर्टसाठी, हो का, त्यांनी सपोर्ट राहतो. आणि बाकी काय, आता हा तुम्हाला शेत असं दिसत असेल, पण एकदा पावसाळा चालू आला ना का इथं डायरेक्ट काकडी परत सगळे पालेभाज्या वगैरेची सगळे आई शेती करते पावसाळा चालू आल्यावर. मग हे सगळा जो जेवढी जमीन आहे ना ती सगळी हिरवीगार आणि भाजींनी भरलेली असते. गणपतीत नक्कीच दाखवेल तुम्हाला या टायमाला. गेल्या टायमाला आलेलो आपण गणपतीमध्ये, पण शेतामध्ये यायला भेटलं नाही. बघा, सगळ्यांना सपोर्ट देऊन ठेवला आहे. हा पण आंब्याचं झाड आहे. हा आहे जास्वंदीचं झाड. याला जास्वंदीचा असा डबल फुल येतो, डबल फुल म्हणजे असा एकदम गुलाबासारखा असतं ना जास्वंदी, हां तसा फुलाचं झाड आहे. हा पण मस्त आंब्याचंच झाड आहे. आणि हे असेच शोचे झाडं फुलांची, ते पण साईडला उगवलंय. आणि इकडं पेरूचं झाड आहे, फेवरेट फल माझा पेरू, मला खूप आवडतो पण पेरू फेवरेट फल. इथं आलं तसंच झाड एक. आणि हे बघा इथं आईने भाजावल केले. हा हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे शेत भाजून ठेवलंय. आता ह्याच्यामध्ये आई रताले कणक वगैरे लावणार, जेणेकरून आम्ही जेव्हा येऊ ना तेव्हा आम्हाला खायला भेटेल.
आता जशी भात पेरणीची कामं चालू होतील ना तसे मग त्या टायमाला माई हे यामध्ये लावून देणार ते सगळीकडे. मग असेच भाजावल अख्ख्या शेतामध्ये होणार. इकडे इकडे बघा, इकडे एक एक असे वंडे पाडून ठेवलेले आहेत आईने. मग इथे पण असे भाजावल होणार. आणि आता इथे रताळे वगैरे लावले का इकडे वेगवेगळ्या अशा भाज्या लावणार. आणि हा सुंदर असा सूर्यास्त होतोय बघा. संध्याकाळचे आता 5:30 वाजले. आत्ता आई पाणी घेऊन आले.
आम्हाला कामा नाही उपटला.
का
मला मध्ये नको. आपल्याला काय काम करायचं ते मेलं तीन आंब चार मधले आता सुकलं का मला सगळं बाग बनवायचं.
तर मित्रांनो आता झाडांना तर पाणी घालते आई, पण एवढा ऊन आहे, म्हणजे आता तर काही ऊन नाही एवढा समजा, आता संध्याकाळचे 6 वाजलेत, पण ती जी माती गरम होती आणि त्यामध्ये जेव्हा पाणी पडला ना मातीचा वास येतोय एक नंबर असा. पाऊस पडतो ना पहिला पाऊस, तेव्हा कसा मातीचा वास येतो एकदम भारी, तसा मातीचा वास येतोय. आणि एवढं फ्रेश वाटतंय ना आता इथे, असं वाटतं की तिकडे जावाच नाही, इथेच राहावा. पण काय करणार, जायलाच लागतो. बघूया आता, आता उद्या जायचं आहे मावशीकडे, बघूया आता मावशीकडे गेलो तर तिथला पण ब्लॉग येईलच. मित्रांनो काय वास येते मातीचा. आणि संध्याकाळचं वातावरण मस्त, आता चांगला वारा पण सुटला आहे त्यामध्ये संध्याकाळी शेतावर ही फिलिंगच खूप वेगळी आहे आणि ही फिलिंग दरवेळी अनुभवता येत नाही. आता असाच घरी बसलेलो, बोललो ब्लॉग करायचा ब्लॉग करायचा, पण समजत नव्हता कुठल्या गोष्टीचा ब्लॉग करू म्हणून. तर तितक्यात आई आली, बोलते चल शेतावर जाऊन येऊ आपण, झाडांना पण पाणी घालायचे. आणि आई रोज येते पाणी घालायला. बोललो चल आता आपण आज आलोय तर जाऊन येऊ.
आणि सगळे जेवढे बघताय ना तुम्ही, जेवढे आंब्याची झाडं आहेत ना, सगळे हापूस आंब्याची झाडं आहेत. बघा, सगळे A to Z सगळे हापूस आंब्याची झाडं आहेत आणि मधी 2-3 पेरूची झाडं आहेत आणि 2-4 चिकूची झाडं आहेत बस. चला ते मित्रांनो, आता जरा पाणी घालून घेतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला घरी जाताना. चला,
आता मोठ्या आंब्यांनी मी प्रत्येकाला एक एक होतो. मोठे आहेत ना झाडं. आणि बाबू काय जरा जरासं ओतून कधी पोचला असता घरी.
जिथं 10 तो हांडे ओतले, इथे त्यांनी 2 8 ओतले असते झाला असता.
हो, जरा जरासं ओततो आणि कधी अरे बाबू तू झाडांना पाणी घालायला गेला होतास ना, कधीच आलो मी असं बोलतो. आणि मला एवढा टाईम लागतो. 22 झाड आहे तोडायला, आता 2-3 वर्ष पाणी घातलं का होतील नाही मोठी.
हो, नंतर मग पाणी घालायची गरज नाही, एकदा मोठी झाली का झाली.
मग बघत होतं हात नाही पोचत रे बॉरिंग मारायला. बॉरिंग मारायला घेतलं असतं लाईट उगत फुकट घ्यायला लागत तर बॉरिंग मारायचं. ते बॉरिंग कशी लाईटीवरतीच ना आता बॉरिंग.
कुठं आपल्या इथं आंब्यांची तर हो.
मग तिथंच.
चला तर मित्रांनो, रात्रीची वेळ आहे, संध्याकाळचे वाजलेत आता जवळपास 8 वाजलेत आणि आपण बसलो इथे नदीच्या किनारी. आता नदी तर तुम्हाला दिसत नसेल, त्या पलीकडे लाईटी दिसतात, ती सगळी MIDC आहे. चला हा ब्लॉग आता इथं आपण एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी.